नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
एखाद्या गावच्या सरपंचपदी निवड झाल्यानंतर ग्रामस्थांना किती आनंद होतो हे अनेकदा बघायला मिळालंय. कारण गावचं सरपंचपद किती महत्त्वाचं असतं हेच यातून दिसून येतं. असंच एक उदाहरण बघायला मिळालंय संगमनेर तालुक्यातील साकूरजवळील बिरेवाडी येथील ग्रामपंचायतीत. कारण चार महिन्यांपूर्वी काँग्रेसच्या जिजाबाई भाऊसाहेब सागर यांची सरपंचपदाचा राजीनामा दिलेला होता. त्यानंतर या रिक्त असलेल्या सरपंचपदाची निवड प्रक्रिया ग्रामपंचायत कार्यालयात पार पडली आहे. सरपंचपदासाठी शीतल दिनकर ढेंबरे यांचा एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्यानं त्यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी विश्वजित चौगुले यांनी केली आहे. ही निवड काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच काँग्रेसचे नेते सुदाम सागर आणि संतोष ढेंबरे यांच्या नेतृत्वाखाली झाली आहे. त्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केलाय. पेढा भरवून नवनिर्वाचित सरपंच शीतल ढेंबरे यांचं अभिनंदन केलंय. यावेळी शीतल ढेंबरे यांनी बिरेवाडीचे जागृत देवस्थान हनुमंतरायाचं दर्शन घेतलंय. कार्यकर्त्यांनी नवनिर्वाचित सरपंच शीतल ढेंबरे यांची वाजत गाजत जल्लोषात मिरवणूक काढली आहे. डीजेच्या गाण्यांवर महिला, पुरुष आणि युवकांनी अक्षरशः ठेका धरलाय आणि आनंदोत्सव साजरा केलाय. बिरेवाडीपासून ते थेट साकूर चौफुलीपर्यंत वाजत गाजत शीतल ढेंबरे यांची मिरवणूक काढली आहे. साकूर चौफुलीवर गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आहे. यावेळी थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित खेमनर, युवा नेते बाळासाहेब सागर यांनी देखील या जल्लोषात सहभागी झालेले होते. या मिरवणुकीनं अक्षरशः सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. दरम्यान काही वर्षांपूर्वी बिरेवाडी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस नऊ पैकी सहा जागांवर बाजी मारत काँग ग्रामपंचायतीवर काँग्रेसचा झेंडा फडकवला होता. ग्रामपंचायतीच्या सरपंचपदासाठी आरक्षण स्त्री होतं. तसेच सरपंचपदासाठी शेतकरी विकास गटाच्या विचारानुसार सरपंचपदासाठी एक दीड तसेच अडीच वर्ष असा कालावधी वाटून घेण्यात आलेला होता. त्यामुळे पहिल्या वर्षासाठी नीलम पांडुरंग ढेंबरे यांची सरपंचपदी निवड झाली होती. त्यानंतर दीड वर्षाच्या कार्यकाळासाठी जिजाबाई भाऊसाहेब सागर यांची सरपंच पदासाठी निवड करण्यात आली होती. त्यानंतर उर्वरित कालावधीसाठी सरपंचपदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीमध्ये शीतल दिनकर ढेंबरे यांची सरपंच पदासाठी बिनविरोध निवड झाली आहे. मात्र शीतल ढेंबरे यांची सरपंचपदी निवड झाल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काढलेली मिरवणूक लक्षणीय ठरल्याचं बघायला मिळालं.
आज माझी निवड ग्रामपंचायतमध्ये सरपंचपदी म्हणून झालेली आहे. मी सर्व ग्रामस्थांच्या व बिरेवाडी मंडळकाराच्या आणि नामदार बाळासाहेब थोरातांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा.
तुम्ही एकमेव अर्ज दाखल केला होता की अजून काही अर्ज आले होते या निवड प्रक्रियेत?
नाही आले, एकच आलेला होता.
तुम्हाला सर्व सदस्यांनी पाठिंबा दर्शवला का?
हो.
काय वाटतं, तुम्ही सरपंच झालात ते तुम्हाला काही आनंद वगैरे झालाय का?
हो, वाटतो ना.
आता पुढील अ, गावच्या विकासासाठी तुम्ही काय काय कामं करणार किंवा काय असं ठरवलंय का?
हो, ठरवले. मी नामदार बाळासाहेबांच्या वतीनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कामांना पाठिंबा देईन.
ग्रामस्थांनी तुम्हाला पण चांगलं सहकार्य केलं का?
हो, केलं.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, बिरेवाडी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.